मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं किल्ले साल्हेरवरनं. या गडावरती यायचं म्हटलं तर तीन वाटा आहे. हा हा हो का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पकडून पकडून चालावं लागतं. पायऱ्या व्यवस्थित आहे, मोबाईल हलतोय. चालता चालता तुम्हाला ना एक किल्ल्याची थोडीशी माहिती देतो.
चला तर मित्रांनो, फटाफट आता हा व्हिडिओ सुरू करूया. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही सर्वांनी जर कधी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईकच्या बटनाच्या शेजारी जे हाईपचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन क्रेझी ट्रेकिंगचे, ट्रॅव्हल्सचे, इतिहासाचे भरभरून महाराजांच्या रिलेटेड, महाराजांच्या मावळ्यांच्या रिलेटेड व्हिडिओ हे नाही का माहितीपूर्ण इतिहासातले जे ग्रंथ आहेत त्यांना चाळून चाळून याची माहिती आपण नाही का ह्या चॅनलवरती देत असतो. तर त्यांची बद्दल जर का तुम्हाला आवड असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा नक्कीच दाबा. तर चला आता व्हिडिओला नाही का सुरुवात करूया.
मस्तपैकी वरती जायचं या पायऱ्यांनी. चला आता माझ्यासोबत तुम्ही पण. अच्छा, ये है वो गुफा. हाँ, ये गुफा लागली पा. छोटा यार. हाँ, अच्छा भाई, एक्चुअली यहीं पे प्लानिंग था अपना, जो चाय बनाने का था ना, हाँ, वो इधर ही प्लानिंग था.
इधर ही था.
यहाँ पे क्या है, कई सारे जो ट्रेकर्स वगैरह आते हैं ना, वो यहाँ पे बनाते हैं यार. लेकिन गलत चीज़ रे, ये देख कचरा इधर ही डाला हुआ है बेंच. ही छोटी गुफा आहे. आता ह्या किल्ल्यावरती ना आपल्याला प्रामुख्याने ही गुफा, पुढे गेल्यावरती पण गुफा बघायला मिळते. आता या गुफांचं वैशिष्ट्य असं की ह्या गुफा नाही का म्हणजे हजारो साल वर्ष होऊन गेले त्यांच्या पण अगोदरच्या ह्या गुफा आपल्याला बघायला मिळत आहे. आता जेव्हा पुढील काळामध्ये नाही का समजा बहामनी वगैरे आले तर त्यांच्यावाल्या काळामध्ये इथं नाही का ऋषीमुनीने तपस्या सुद्धा केलेली आहे. तर चला आता ही तुम्ही छोटी रूम गुफा बघितली, आता आपण पुढे बघू. एकदम कातळातला रस्ता ना, एकदम खडी चढाई आता आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण गुहा गुफा वगैरे बघितली, आता चालूया पुढे. हे असं जायचं आहे आपल्याला आणि हे कातळात कोरलेलं पाहिजे. आता खरं जर म्हटलं ना तर ह्या गडावरती यायचं म्हटलं तर तीन वाटा आहे. एक नाही का आपण जे आलो समजा नाही का साल्हेरवाडीकडनं, आणि खरं जर म्हटलं तर साल्हेरवाडीकडनं जो रस्ता येतो ना तो मेन राजमार्ग आहे. या रस्त्यावरनं पण तुम्ही बघू शकता. कदाचित जर कधी महाराज या गडावरती आले असेल तर ह्याच मार्गाने आले असणार. जेव्हा महाराज सुरतेच्या लुटीसाठी गेलेले होते तर नाही का इथनं ह्या किल्ल्याच्याच जवळून गेलेले होते. याचे उल्लेख सुद्धा आपल्याला नाही का जे मोगली इतिहासकार आहे त्यांच्या या लेखनामध्ये नाही का आपल्याला दिसून येतं. आणि साल्हेरवाडीकडनं आलं तर आपल्याला सहा दरवाजे लागतात टोटल. या गुफा वगैरे पण इथं बघायला मिळतं.
अरे बा, चला आता मस्तपैकी वरती जायचं या पायऱ्यांनी.
आपण ज्यांच्यासोबत प्रवास करतोय ते सुद्धा गुजरातचे. आता ही साल्हेरची ही खूप एक महत्वाची आणि खास गोष्ट ती म्हणजे अशी की यापासून नाही का गुजरात बॉर्डर खूपच जास्त जवळ आहे, त्यामुळे गुजरातचे सुद्धा खूप जास्त जण नाही का साल्हेर किल्ल्याला व्हिजिट करण्यासाठी येतात. आणि आपल्यासोबत आता जे मित्र आहे आणि जे आणखीन पण खूप सारे भेटणार आहे, खूप सारे नाही का गुजरातवरून आलेले दिसतात. आणि समुद्रातून सुद्धा नाही का काहीच अंतरावरती आपल्याला इथनं दिसून येतो.
हा मित्र आपल्या इथे भेटलाय. ऍक्च्युअली त्याच्यावर बाकीचे मित्र नाही का तिथं सुद्धा आहे. आणि जेव्हा मी मराठीतनं बोलायला लागलो मग समज मला की गुजरातवरून आले. जे आपले मित्र आहे ना ते सुद्धा गुजरातवरून आले. गुजरातचं ना, गुजरात का और एक कितना लगभग सौ किलोमीटर भी नहीं होगा डिस्टन्स है ना? हा सो भी नाही आहे इथं, म्हणजे एवढं कमी अंतर आहे. त्यामुळे बरेच सारे नाही का गुजरातवरून येतात. आह, पायऱ्यांची थोडी फिसलन तर आहे. शाबाश. अहो नाशिकला जायला किती टाइम लागेल? मला जायचं आहे याच्यानंतर.
काय ते टाइम लागेल असं.
हा
इथून अडीच काय टू व्हीलर फोर टू व्हीलरनी तीन
नाही, टू व्हीलर आहे.
तीन तास.
साडेतीन.
तीन तास का? ठीक आहे, म्हणजे चार पाच एक वाजेपर्यंत खाली यावं लागेल. चालतंय, ठीक आहे.
आता किती वाजले?
आता सव्वा बारा, साडेबारा झाले, दोन वाजतील खाली यायला परत एक दीड तास.
साडेबारा. तुम्हाला दोन वाजतील वरती जायला.
तीन, हा ठीक आहे, होऊन जातं. ठीक आहे.
ह्या परिस्थितीमध्ये आम्हाला जो पण कोणी भेटतो, जो की परतीचा प्रवास करत असतो, त्यांच्या सर्वांच्या मुखातून फक्त एकच शब्द निघत असतात की पुढं खूप जास्त अवघड पॅच आहे, हवा खूप जास्त जोराची चालू आहे, धुकं खूप जास्त आहे, निसरडी वाट आहे, त्यामुळे तुम्ही नाही का सावकाश जावा आणि सोबत राहावं. आणि आपली एवढी मोठी खराब हालत झालेली होती तर त्यामुळे नाही का भीती मनामध्ये आणखीन जास्त वाटत होती. तर चला सोबतच बघूया की पुढचा जो पॅच कसा आहे. तर
तुम्ही सकाळी लवकर आले असणार ना सर्व?
हा, हे तुमच्या सोबत आहे का?
हा हा
तिला घेऊन जा, ते वारा खूप आहे वरती.
हो का?
वर लय हवा चालू आहे.
ठीक है ठीक है ठीक है, आ जाओ भाई आ जाओ, सब साथ में चलते रहे, सच में साथ में रहना सही रहेगा. हाँ यूट्यूब यूट्यूब
क्या चैनल का नाम क्या है?
डबल एक the explorer.
कहाँ से हो आप?
मैं महारा संभाजीनगर.
मत
हाँ हाँ
कीमत डालना है.
हाँ. <laughs> अच्छा साथ में ही है चारों. नहीं मैं थोड़ा सा हाथ लगा के चढ़ जाता है.
नहीं तो ये तो सिंपल है, आगे का देखो.
गाडी जाते हैं इतना है रे. चला एक दरवाजा लागलाय छोटासा. याच्यापेक्षा अवघड चढाई तर पुढे. हा हे बघा, आपलं भाऊ एक गोष्ट तर चांगली होती का भाऊ सुद्धा ब्लॉगिंग करायला लागलाय. चला नाही भी ब्लॉगिंग ब्लॉगिंग करने लग गया करके बोल रहा हूँ. अच्छा ते चार दरवाजे झाले, हा एक आणि हा बघा हा माझ्या पुढं हा पण एक आपल्याला दरवाजा दिसून येतोय. आणि ही बघा मेन गुफा. हा यही पे इधर रहते. हा ये देखो, लेकिन यार कचरा बहुत है रे.
आराम करने के लिए देख सकते हैं आप लोग.
हे बघा, ही गुफा लागली आपल्याला. अरे यार, पण पूर्ण बॉटल्स आहे रे. हो ही गया. आजा, हवा बहुत तेज है. आता हे पूर्ण वरती पंच्याऐंशी डिग्रीची चढाई आहे. हे बघ, आणि हवा लई जास्त मोकार आहे. हे बघ, असं पकडून पकडून चालावं लागतंय. पायऱ्या व्यवस्थित आहे, मोबाईल हलतोय. हा मस्तपैकी दरवाजा. हा मोकार धुकाय राव, भयानक. हा हा बघा, हा बुरुज आहे. हे आता आपण बुरुजावरती आहे. हवा लय भयानक. त्या जंग्या वगैरे बघू शकता. बापरे, अरे हवा आहे, धुकं, अरे काय आहे. चला मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. धुकं एवढं जास्त आहे ना, हवा पण एवढी जोराची आहे ना, इथे मॅक्सिमम पन्नास मीटर पण दिसत नसणार आहे. किल्ले साल्हेरला आलोय आणि साल्हेरचं नाव साल्हेर कशावरनं पडलं हे जर सांगितलं नाही तर मग का फायदा. तर आता आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया की किल्ले साल्हेरला साल्हेर हे नाव कसं पडलं. आता आत्ताच आपण बघितलं त्या मुलांसोबत पण बोललो की जे सुरत म्हणा किंवा गुजरातची जी बॉर्डर आहे ना ती खूप जवळ आहे इथनं. तर तिथले जाणारे जे व्यापारी मार्ग किंवा मग इकडे जर कधी समुद्र तट बघितला तर तो पण जवळच येतोय. आणि इकडे जवळपास आहे ना सहा असे व्यापारी प्रमुख मार्ग होते. तर ते व्यापारी मार्ग आहे ना त्यांच्यावरती निगराणी ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर होत होता. तर त्यामुळे याला साल्हेर असं नाव पडलं. आता थोडक्यामध्ये नाही का आपण थोड्या वेळाने ना किल्ले साल्हेरची जो पहिल्यापासूनचा इतिहास आहे ना तो आता आपण थोडक्यामध्ये थोड्या वेळाने जाणून घेऊया. का एवढं भयान आहे, हवा पण एवढी भयान चालू आहे ना, बाबरे विचारतो. पण एक चांगली गोष्ट आहे की हा हा रस्ता थोडासा चांगला दिसतोय. हे बघा रिव्हर्स वॉटरफॉल पहा. साल्हेरला सर्व ए सवाश. चला आता थोडक्यात आहे ना चालता चालता तुम्हाला ना एक किल्ल्याची थोडीशी माहिती देतो. आता या किल्ल्याचा जो इतिहास आहे ना हा खूप जास्त जुना आहे, म्हणजे रामायण काळापासून आहे.
असं म्हणतात की रामाचं सुद्धा वास्तव्य नाही का काही काळ ह्या किल्ल्यावरती होत.
बागुल नावाचे जे काही समजा राज्यकर्ते होते तर त्यांचं शासन होतं. तर त्यामुळेच आता इथं हे जर कधी आपण बघितलं पण साल्हेर किल्ला तर हा बागलान तालुक्यात येतो. तर ते बागलान हे नाव पण त्या बागुलवरूनच पडलेलं आहे. आणि जर कधी पुढे बघितलं तर मग बहामनी असेल, सातकर्मी असेल किंवा मग नाही का राष्ट्रकूट असेल, तर त्यांचा सुद्धा आपल्याला नाही का या किल्ल्यावरती वास्तव्य असलेलं दिसून येत आहे. म्हणजे खूप जुना इतिहास आहे. मग पुढं चालून जर कधी बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तर हा स्वराज्यातला किल्ला होता. किती मोठी लढाई सुद्धा झालेली, तिची सुद्धा आपण माहिती घेणारच आहोत. त्यानंतर पुढे चालून मग राजाराम महाराजांच्या काळामध्ये, संभाजी महाराजांच्या काळामध्ये, दारा राणींनी तर औरंगजेबाला किती वेळेस या किल्ल्यावरनं चकवलेलं आहे. सो खूप साऱ्या गोष्टी नाही का हिस्ट्रीच्या रिलेटेड या किल्ल्याला लागून आहे. नंतर आहे ना हे मस्तपैकी आपल्याला तलाव बघून येतोय. तलावाच्या थोडंसं आहे बघा, इथं बाजूलाच हा तलाव आहे. या तलावाच्याच थोडंसं पुढं आलं तर इथं नाही का मस्तपैकी हवनकुंड दिसतंय. हे थोडेसे दगड वगैरे दिसतंय, बट हे हवनकुंड
आता थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना इथं आपल्याला मस्त जुनं यज्ञकुंड बघायला मिळतं. कित्येक सारे जे पूजा पाठ असतील त्या ह्याच यज्ञकुंडामध्ये झालेल्या असतात. याची अनुभूती आपल्याला नाही का त्या कुंडाला बघितल्यानंतर होते. त्याच्या शेजारी छोटंसं पाण्याचं कुंड सुद्धा बघायला मिळतं. आणि मित्रांनो ह्या परिसराच्या शेजारी ना आपल्याला जे काही वाड्यांचे अवशेष आहे, जे किल्लेदारांच्या घरांचे अवशेष आहे, त्यांचे नाही का जोते बघायला मिळतात. परंतु आता वातावरण एवढं भयानक आहे, धुकं खूप जास्त असल्यामुळे नाही का ते सध्या काहीही दिसत नाही, पण ह्याच परिसरामध्ये. आणि थोडंसं आता आपण ट्रेक करत हलकसं उजव्या हाताला जाणार आहे आणि हलकसं जर कधी डाव्या हाताला जर कधी गेलं तर समोर आपल्याला दिसतो तो म्हणजे गंगासागर तलाव आणि त्याच्या शेजारी आहे ते म्हणजे रेणुका मातेचं मंदिर. आता इथली खरी तर एक दुर्दैव गोष्ट म्हणावं लागेल की सर्वजणांना फक्त ही गोष्ट मात्र माहिती होती की किल्ल्याच्या शेवटच्या टोकावरती एक छोटंसं मंदिर आहे जे की परशुरामाचं, परंतु त्यांची आई म्हणजे रेणुका मातेचं मंदिर कुठं आहे हे कोणाला माहिती नव्हतं. जे आपण सर्वात अगोदर किल्ले साल्हेर वासनीचं जे मंदिर बघितलं त्याच्या पाठीमागे काही मूर्त्या ठेवल्या असं म्हटलं जातंय की त्यामध्ये जे रेणुका मातेची जुनी मूर्ती सुद्धा आहे, परंतु जे किल्ल्यावरचं मंदिर आहे ते कोणालाही सांगता आलेलं नाही. मी ज्यांना विचारलं त्यांना तर नक्कीच ते सांगता आलेलं नव्हतं आणि त्या कारणामुळे सुद्धा नाही का ते रेणुका मातेच्या मंदिराला आपण नाही का बघू शकलो नाही आणि मी रिस्क सुद्धा ह्यावेळेस नाही का घेण्याच्या परिस्थितीत नव्हतो, तर त्यामुळे रेणुका मातेचं मंदिर नाही का स्किप केलं. आणि इन्सिडन्सच काय असे झाले होते ना आपल्यासोबत की मनामध्ये भीती सुद्धा बसली. आता नाही का आपण सकाळी उद्या दहा वाजेला जो एपिसोड टाकणार आहे त्यामध्ये तुम्ही बघणार की आणखीन आपल्यासोबत काय काय इन्सिडन्स होता ते सुद्धा नाही का म्हणजे न विचार करण्यासारखे लय की साप एकदम पायाच्या समोर साप असतो माहिती का, आणि एक फोटो घ्यायला जातो आणि तिथं पाय घसरून नाही का जोराचा आदळतो थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. म्हणजे असले काही इन्सिडन्स वगैरे नाही का या आजच्या ट्रेकमध्ये आपल्यासोबत झालेले. तर बघूया उद्याचा पण दिवस कसा जातो ते, आणखीन काय काय परिस्थितीला आपल्याला नाही का समोर जावं लागतं ते. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि हो, जर कधी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार, ही सिरीज तुम्हाला आवडत असेल तर खरोखर ह्या व्हिडिओची जी लिंक आहे ते आपल्या मित्रमंडळींना पाठवा. सिरीजला पूर्ण फॉलो करा. रोज सकाळी दहा वाजेला आहे ना या सिरीजचे जे व्हिडिओ आहे ते नाही का आपल्या चॅनलवरती येत असतात. व्हिडिओ जर कधी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असंच भरभरून साथ ही नाही का तुमचीवाली असू द्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.
म्हटलं मस्तपैकी, म्हणून तिथं समोर गेलो होतो आणि तिथं बसलेला होता नागोबा. आज आज नशीब.